Hello, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, आता आपण आपल्या घरामधून सर्व आंघोळ पाणी, चहा पाणी सर्व होऊन आता नाक्यावर जायची तयारी सुरू झालेली आहे. बघा, आज वातावरण जरा बरं आहे. बाहेर पाऊस वगैरे काही दिसत नाही, थोडंसं ऊन पण पडलेलं आहे. हॅलो मित्रांनो, आता जवळपास 2 वाजत आलेले आहे आणि अजून काही भाडे भेटले नाही आपल्याला. जेवणाची वेळ झालेली आहे मित्रांनो, तो चला जेवण करूया आपण. हे बघा, मस्तपैकी भेंडीची भाजी आहे आणि पोळी आपली. तर चला जेवण करायला मित्रांनो. ओके, पण मी भाडे मारायला आलेलो आहे विजयनगरवरून शिर्डीचं आणि ते पाणीपट्टीचं भाडं आहे ना ते. तर बघा, हे मालक आहे, हे साई कृपा. हे बघा, हे दुकानाचं नाव बघा, साई कृपा आर्ट्स म्हणून आहे. इकडं पण आहे, या त्यांच्या मशिनरी आहे. हे बघा, हे त्यांच्या मशिनरी आहे. हे सर्व डिझाईन बनल्या जातात त्या. आणि हा तयार माल आहे बघा, तुम्हाला जशी डिझाईन पाहिजे तशी केली जाते. आणि हे हे बघा, हे साई कृपा आर्ट्सचे मालक आहे सागर भाऊ फड म्हणून. हां हां, आता सांगा, बोला तुम्ही आता काय काय.
आपल्याकडे 6 इंच राउटर मशीन आहे. तर आपल्याकडे ऑल डिझाईन कटिंग होतं, पाणीपट्टीपासून MDF, ply, HDP panel पूर्ण कटिंग होतं. ऑल डिझाईन कटिंग होतं.
आणि किफायतशीर भावात मिळतं त्यांच्याकडं. त्यांच्याकडे ना किफायतशीर भावात मिळतं आणि तुम्हाला जशी पाहिजे तशी डिझाईन, फ्री हँड डिझाईन जशी पाहिजे तशी करून देतात ते. उत्कृष्ट प्रकारचं माल आणि त्यांचा माल लांब लांब जातो एकदम. हे बघा, आता हा माल डिलिव्हरी होऊन राहिला ना माल. हो, हे बघा, त्यांचं तिकडं पण एक कारखाना आहे आणि हा एक पण कारखाना आहे बघा. हो, हा पण एक कारखाना आहे. हे आमचे योगेश भाऊ मग गाडी भरताय. ठीक आहे, हा सर्व कच्चा माल आहे हा त्यांचा. या पीसवरती डिझाईन केली जाते. हे बघा, हे पीस आहे बघा, हे सुद्धा पीस आहे. याच्यावरती ना डिझाईन केली जाते बघा. हे बघा, हे मशीन आहे, याच्यावरती तुम्हाला जशी पाहिजे तशी डिझाईन केली जाते. हे मशीन आहे आणि बघा, इकडं हा कच्चा माल रेडी झालेला आहे बघा. आणि हा पण माल आहे, हा रेडी झालेला माल आहे. हे अशा प्रकारचे आहे ना, हे बघा, अशा डिझाईन आहे ना, तुम्हाला जशी पाहिजे तशा डिझाईन आहे ना काढल्या जातात बघा.
म्हणजे तुम्ही त्यांना जशी ऑर्डर द्याल, जशा प्रकारचं तुम्हाला डिझाईन पाहिजे तशा प्रकारचे डिझाईन आहे ते तुम्हाला काढून देतील आणि एकदम किफायतशीर भावामध्ये करून देतात. तर असे बघा ते आहे दुकान आहे त्यांचं. आणि ह्या पण मशीन आहे बघा अशा त्यांच्या. आणि हा तयार माल आहे बघा, तयार झालेला माल आहे हा. हे बघा, हे पण मशीन आहे त्यांचं. आणि आता डिलिव्हरी होऊन राहिली मालाची. हाच माल आहे ना चेडीला घेऊन जायचा आपल्याला. तर चला ओके मित्रांनो, पाणीपट्टीचा माल भरून आहे ना आता आपण चेडीला निघालेलो आहे. आणि बघा आता राणा प्रताप चौक पास केलेला आहे आपण. हे बघा, राणा प्रताप चौक पास करून आहे ना आता आपण लेखानगरचा उड्डाणपूल आहे ना तिथं पोहोचू आता आपण. तेव्हा मित्रांनो, नवरात्रीची तयारी कशी जोरात चालू आहे बघा. हे बघा आला लेखानगरचा उड्डाणपूल. तो आता क्रॉस करून आपल्याला वडाळा गावाकडे जायचं आहे. हे बघा मित्रांनो, आपण उड्डाण पुला घालून आता आपण आता इंदिरानगरकडे निघालेलो आहे. आता आपला हा प्रवास इथून इंदिरानगर, वडाळा गाव, आंबेडकर नगर, दत्त चौक, नाशिक रोड आणि चेडी फाटा असा होणार आहे. तर चलो, गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो बघा आता हा इंदिरानगर आहे ना, इंदिरानगरचा सिग्नल आला आहे बघा. हे बघा इथून आता राईट मारला का सरळ वडाळा गाव. हे बघा मित्रांनो, आता हा रोड सरळ वडाळा गावला जाऊ आपण. आता पुढे येईल तो आहे ना वडाळा गाव येईल आता. हे बघा कसं उंच उंच बिल्डिंगांचे काम चालू आहे वडाळा गाव एरियामध्ये. बघा मित्रांनो, हा जो आहे ना हा वडाळा गाव एरिया बघा. हा सर्व वडाळा गाव एरिया. आता मित्रांनो इथून पुढं जे आहे ना आंबेडकर नगर येईल. आणि मित्रांनो बघा ह्याच्या डाव्या बाजूला आहे ना हे गणपती मंदिर आहे बघा.
रस्त्यावरतीच गणपती मंदिर आहे, रस्त्याच्या कडेला, खूप जुनं आहे, त्यामुळं जाता येताना आपल्याला त्यांचं दर्शन होत राहतं. तर आता मित्रांनो, आता बस आंबेडकर नगर सिग्नल येईल आता. हे बघा मित्रांनो, तो जो आहे ना तो आंबेडकर नगर सिग्नल आहे. बस आपल्याला तिथून राईट मारला का सरळ नाशिक रोड. मित्रांनो, आता आपण आंबेडकर नगर सिग्नल पास करून आहे ना आपण आता नाशिक रोड रस्त्याला लागलेलो आहे. तर चला जाऊया नाशिक रोड. <laughs> हे बघा, खूप जुने हे गणपती मंदिर आहे आतमध्ये. हे आतमध्ये दिसतंय ना ते गणपती मंदिर आहे आणि त्याच्या पुढं हनुमानजी मंदिर आहे. खूप जुनं आहे हे मंदिर. बघा, हे जे आहे ना हे हनुमान मंदिर आहे. मित्रांनो, हा बघा जो आलाय ना तो आता उपनगर नाका आलेला आहे तो आता. हा बघा मित्रांनो, हा आहे ना उपनगर नाका आहे. आणि हे बघा, या ट्रॉलीवरती किती काय काय घेऊन चालले बघा ते, किती मोठं सामान आहे बघा ते. चला, नाका सुटलाय मित्रांनो आपल्याला. आणि सर्वात मेन म्हणजे मित्रांनो, ऊन पण पडलेलं आहे आणि पाऊस पण येतोय, म्हणजे ऊन पावसाचा खेळ चालू आहे. ऊन पण पडलेलं आहे मस्तपैकी आणि पाऊस पण येतोय. <laughs> मस्तपैकी ऊन सावलीचा खेळ चालू आहे, भारी वाटतं त्यामुळं. हे बघा मित्रांनो, हे जे आहे ना गुजराती राजस्थानी लोकांचे दुकान आहे, धंद्यासाठी आलेले बघा हे. आता दसरा दिवाळी आली ना, त्यामुळे आता त्यांची दुकानं खूप वाढतील अजून. आता मित्रांनो येईल तर दत्त मंदिर चौक येईल आता, दत्त मंदिर सिग्नल आणि बस नाशिक रोड आणि त्याच्या पुढं सिन्नर फाटा. तो मित्रांनो, आता हा हे दत्त मंदिर सिग्नल आहे बघा, हे बघा. आणि सिग्नल पडलेला, लाल दिवा असल्यामुळे सर्व गाड्या थांबलेल्या आहेत. मित्रांनो, आता आपण दत्त चौक आहे ना, दत्त चौक सिग्नल क्रॉस करून आहे ना आपण आता सिन्नर फाट्याला पोहोचतो आता. मित्रांनो, जिकडं तिकडं नवीन कन्स्ट्रक्शन चालू आहे. हे बघा, हा सिन्नर फाटा सिग्नल आहे बघा आता, आणि त्याच्या पुढं चेडी आहे जिथं आपल्याला माल खाली करायचा आहे. हे बघा, हा सिन्नर फाटा सिग्नल आहे बघा.
हे बघा मित्रांनो, आता आपल्या जिथं माल खाली करायचा आहे ना साई गौरव म्हणून, व इथं आपण आलेलो आहे बघा. तसं इथं आपल्याला माल खाली करायचा आहे. मित्रांनो, आता आपण तो पाणीपट्टी घेऊन ये ना, आता शिर्डीला आलेलो बघा साई गौरवला. हे बघा, हे बघा आपला माल आहे हा. इथं खाली करायचं आहे. आपला मटेरियल खाली व्हायला सुरुवात झाली बघा. तर मित्रांनो बघा, हे आहे साई गौरव ट्रेडर्स. हे बघा. आणि इथं सर्व माल आहे ना, हे संपूर्ण आहे ना या कारखान्या ना, हे संपूर्ण ते साई गौरवचं आहे. हे जे मी तुम्हाला आता जे सर्व काही दाखवलं ना कारखाना, तो साई गौरव ट्रेडर्स म्हणून आहे. आणि इथं सर्व होलसेलमध्ये सर्व मिळतं किफायतशीर रेटमध्ये. तर मित्रांनो, आता आपली गाडी खाली होते बघा. हे बघा, आपली गाडी आता खाली होते आता. तर मित्रांनो, आता आपण साई गौरव आहे ना तिथून निघालेलो आहे. आणि तिथनं आहे ना आपल्याला एक भाडं मिळालेलं आहे, छोटंसं भाडं आहे, एक बंडल आहे. तो आपल्याला नाशिकचा अशोका मार्ग आहे ना, तिथं वापी ट्रान्सपोर्ट आहे, तिथं पोहोचवायचा आहे. तर तो घेऊन आहे ना आपण आता निघालेलो आहे बघा रिटर्न. आता हा सिन्नर फाटा येईल बघा. हे बघा मित्रांनो, हे सिन्नर फाट्याच्या वरचं आहे ना प्रसिद्ध हनुमानजी मंदिर, खूप जुनं आहे ते. आणि हा सिग्नल हा मित्रांनो बघा, हे रेल्वे स्टेशन आहे डाव्या हाताला बघा, रेल्वे ब्रिज हा. आणि आता येईल ते शिवाजी चौक. तर मित्रांनो, शिवाजी चौक नाही, आपल्याला दत्त मंदिर लागेल, तर आपण उड्डाण पुलाच्या वरून जातोय. तर बघा आता दत्त मंदिर सिग्नल येईल आता. मित्रांनो, आता आपण दत्त चौक सिग्नल पास केलेला आहे, दत्त मंदिर सिग्नल. आणि आता आपण आंबेडकर नगरकडे निघालेलो आहे आता.
हे बघ, सर्व बाजूला सर्व मोठमोठे शोरूम आहे, ब्रँडेड शोरूम आहे सर्व. तर मित्रांनो, आता आपण ते म्हसोबा मंदिर आहे ना, ते जुनं खूप प्राचीन, ते पास करून आता आपण सेंट झेवियर हायस्कूल आहे बघा, हे इंग्लिश मीडियम स्कूल. तर आता ते पण पास करतोय आता आपण. आणि आता आपण उपनगर सिग्नलवरती पोहोचतोय. मित्रांनो बघा, आता आपण आंबेडकर नगरला आलेलो आहे आता. तर हा जो दिसतो ना तो पुढं, तो आंबेडकर नगर सिग्नल आहे. आणि तो क्रॉस करून पुढं गेलो का विजय ममता सिग्नल येईल आणि मग त्याच्या पुढंच आहे अशोका मार्ग आणि ते वापी ट्रान्सपोर्ट. तर चलो, हे बघा, हे नाशिक वापी ट्रान्सपोर्ट. नाशिक वापी ट्रान्सपोर्टला आता आपण तो बंडल सोडलेला आहे आणि ही पावती पण घेतलेली आहे आपण. ओके, चलो. तर हे बघा मित्रांनो, आता आपण बनकर चौकात पोहोचलो आहे आता. हे बघा, काठे गल्लीचं बनकर चौक आहे ना, तिथं पोहोचलो आहे. आणि बस आता आपलं थोडंसं पुढं आपलं घर आहे. तर मित्रांनो, आता आपण वापी ट्रान्सपोर्टवरून म्हणजे शिर्डी आणि शिर्डीवरून रिटर्न भाडं मिळालं आपल्याला वापी ट्रान्सपोर्टचं. तर ते देऊन आता आपण बनकर चौकात पोहोचलेलो आहे. इथंच पुढं थोडंसं आपलं घर आहे. तर मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, काही कमेंट असेल तर तुमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा आणि हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. तर ओके, गुड नाईट. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Okay, see you.